ओम नमो नारायणाय. श्री स्वामी समर्थ. मी डॉक्टर कृष्णदेव गिरी, आंतरराष्ट्रीय yogsadguru. चला तर आज आपण जाणून घेऊया yogsadguru विचारधारामध्ये बलिप्रतिपदा म्हणजेच दिपावली पाडवा याचे महत्त्व आपण आज जाणून घ्यायचं आहे. बलिप्रतिपदेमागील आख्यायिका आणि पाडव्याची परंपरा, धर्म इत्यादीबद्दल जाणून घेऊया. कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजे बलिप्रतिपदा. या दिवशी बली आणि त्याची पत्नी विंध्ययावली यांचे चित्र काढून त्याची पूजा केली जाते. या दिवशी govardhanpujaही करतात. या दिवसापासून विक्रम संवत्सराचा प्रारंभ होत असलेले व्यापाऱ्यांचे नवे वर्षही देखील याच दिवशी सुरू होते. मंगल स्नान करून स्त्रिया आपल्या पतीला ओवाळतात. काही ठिकाणी रात्रीही ओवाळतात. दिवाळीतील महत्त्वाच्या दिवसापैकी एक दिवस असा हा दिवस म्हणजे या दिवसानिमित्त अनेक कथा पुराणात प्रसिद्ध आहेत. माता पार्वतीने महादेवांना याच दिवशी द्यूत खेळात हरवले, म्हणून या दिवसाला द्यूत प्रतिपदा असेही म्हणतात. तसेच असुरांचा राजा बळी हा भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. बळीचा राक्षस कुळात जन्म घेऊनही चारित्र्यवान, विनयशील, प्रजादक्ष राजा असे नाव होते. दानशूरात अग्रेसर होता. त्याची शक्ती व संपत्ती इतकी वाढली की त्याने देवाचाही पराभव केला, लक्ष्मीला दासी केले, देवांचे स्वातंत्र्य हरवले. मग बळीराजाला हरवण्यासाठी विष्णूंची निवड करण्यात आली. एकदा बळीराजा यज्ञ करीत होता. यज्ञानंतर दानधर्माची पद्धत होती. भगवान विष्णूने वामन अवतार धारण केला आणि बटुवेशात बळीराजा समोर उभे झाले. बळीराजाने विचारले, काय पाहिजे? बटू म्हणाला, मी मागेल ते तुला द्यावे लागेल, असे वचन दे मला. बळीराजा म्हणाले, मी वचन देतो, तुला हवे ते माग. बटू म्हणाला, तिन्ही लोकांवर तुझे राज्य आहे, मलाही फक्त 3 पावले जमीन दे.
बळीराजा वचनपूर्ती करणारा राजा होता. त्याने ताबडतोब हातात जल घेऊन ते सर्वांच्या समोर बटरूपधारी वामन अवतार धारण केलेल्या विष्णू नारायणाला मी भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र आपल्याला आपल्या इच्छेनुसार आपण मागितलेली 3 पावले जमीन दान देण्याचे वचन देत आहे, असे म्हणत तो वचनबद्ध झाला. बळीराजा वचनबद्ध होताच. बटुरूपधारी वामन अवतारी विष्णू नारायणाने प्रचंड रूप धारण केले. विष्णू नारायणाचे असे विराट रूप पाहून सर्वजण अचंबित झाले आणि भयग्रस्त झाले. त्याच वेळी विराट रूपातील वामनाने प्रथम पहिले एक पाऊल स्वर्गात, दुसरे पाऊल भूलोकावर ठेवून देवलोक आणि पृथ्वीलोक पादांकृत केला. दोन्ही पावले संपूर्ण विश्व आपल्याकडे घेतल्यानंतर त्याचवेळी विराट रूपातील वामनाने प्रथम पहिले पाऊल स्वर्गात, दुसरे पाऊल भूलोकावर ठेवून देवलोक आणि पृथ्वीलोक पादांकृत केला. दोन्ही पावलांमध्ये संपूर्ण विश्व आपल्याकडे घेतल्यानंतर मी माझे तिसरे पाऊल कोठे ठेवू असे प्रत्यक्ष बळीराजाला विचारले. बळीराजा एक वचनी राजा म्हणून ब्रह्मांडात प्रसिद्ध होता. आपले वचन अपूर्ण राहू नये म्हणून क्षणाचाही विलंब न करता बळीराजा आपले मस्तक विष्णू नारायणाचे समोर झुकून तेथे पाऊल ठेवा असे म्हणत आदराने उभा राहिला. आता क्षणाचाही विलंब न करता बटुरूपधारी वामन अवतारी विष्णू नारायणाने आपले तिसरे पाऊल बळीराजाच्या डोक्यावर ठेवले. वामनाने बळीराजाला पावलाखाली दाबले, त्यामुळे बळीराजा पाताळ लोकात गेला. गर्विष्ठ झाला तरीही सत्वशील दानशूर बळीराजाला पाताळ लोकांचे राज्य बहाल केले आणि वर दिला. कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची, क्षमाशीलतेची पूजा करतील. या दिवसापासून लोक दानशूर बळीराजाचे स्मरण म्हणून कार्तिक प्रतिपदेला balipratipada म्हणून ओळखू लागले.
बलिप्रतिपदेला बळीराजा हा शेतकरी राजा होता. त्याला 3 पावले जमीन दान स्वरूपात मागून विष्णूच्या वामन अवताराने मारले. हा राजा जनतेची काळजी घेत होता, म्हणून त्याचं राज्य अजूनही यावं यासाठी ग्रामीण भागात अजूनही स्त्रिया भावाला ओवाळताना म्हणतात, इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो, अशी म्हण रूढ आहे. आता दीपावली पाडवा या संदर्भात थोडक्यात माहिती घेऊया. कार्तिक प्रतिपदेला आपण दीपावली पाडवा म्हणून देखील ओळखतो. दीपावली पाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. आर्थिक हिशोबाच्या दृष्टीने व्यापारी लोक दीपावलीतील पाडवा ही नववर्षाची सुरुवात मानतात. याच दिवशी मध्य आणि उत्तर भारतात नवीन विक्रम संवत सुरू होतो. इसवी सनाच्या आकड्यामध्ये 57 किंवा 58 मिळवले की या संवत्सराचा अनुक्रमांक मिळतो. शालिवाहन शकाच्या आकड्यामध्ये 135 किंवा 136 मिळवले तरी की संवत्सराचा अंक मिळतो. महाराष्ट्रात या दिवशी स्त्रिया पतीला व बाहेरच्या आणि सासरच्या इतर पुरुषांना ओवाळतात. घरोघरी सायंकाळी पाठाभोवती रांगोळी काढून पत्नी पतीला औक्षण करते व पती पत्नीला ओवाळणे. नवविवाहित दाम्पत्याची पहिली दिवाळी पत्नीच्या माहेरी साजरी करतात. यालाच दिवाळ सण म्हणतात. त्यानिमित्तानं या दिवशी जावयास आहेर करतात. उत्तर भारतात या दिवशी govardhanpuja असते. श्रीकृष्णाच्या किंवा विष्णूच्या देवळात ही पूजा होते. या दिवशी देवाला अनेक पक्वान्नांचा आणि मिठायांचा डोंगर अर्पण केला जातो. म्हणून या सणाला अन्नकूट असेही म्हणतात. लक्ष्मीप्राप्तीसाठी व्यावह्यांचे पूजन करून व्यापारी लोक वर्षाचा प्रारंभ करतात. व्यापारी लोकांच्या जमा खर्चांच्या कीर्द खतावणीच्या नवीन वह्या या दिवशी सुरू होतात. कीर्द खतावण्याच्या नवीन वह्या सुरू करण्यापूर्वी वयांना हळद, कुंकू, गंध, फूल, अक्षता वाहून पूजा करतात. घरोघरी सायंकाळी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी पतीला औक्षण करते व पत्नी पतीला ओवाळणी घालतो. याच ठिकाणी आपण जे दीपावलीचा सण का साजरा करतो याबद्दलचा थोडक्यात सारांश आपल्या समोरपर्यंत पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. धन्यवाद. ओम नमो नारायणाय.